तुम्ही इथे बघू शकता हा जो आपला कपाशीचा प्लॉट आहे मित्रांनो, तुम्ही इथे खाली बघा, ठीक आहे. तुम्हाला मित्रांनो एकदम जे नगण्य म्हणजे कुठेच असं जे आहे बघा तुमच्या समोर आहे सगळं जे तुमच्या डोळ्यासमोर आहे. तर मी काय असंच नाही आहे की आम्हाला सगळे पाते जे असे उचलले आहे, ठीक आहे, हातानं, पण तुम्हाला जे आहे नव्याण्णव टक्के मित्रांनो तुम्हाला जे इथे पाते तुम्हाला दिसणारच नाही, ठीक आहे. आता बघा इथे एक पाते तुम्हाला दिसलं, पण इथे बघा तुम्हाला कुठेतरी पातं दिसते का, ठीक आहे, दोन, ठीक आहे. त्यानंतर इथे का पाते बिलकुल पाते नाही आहे, तीन, ठीक आहे, बिलकुल पाते नाही आहे, चार बिलकुल पाते नाही, पाच, ठीक आहे, सहा. फक्त बघा इथून जे आहे शंभर झाडातून मित्रांनो तुम्हाला जे फक्त असे कुठेतरी पाच पाते तुम्हाला फक्त जे असे बघायला मिळणार. जे काय उपाययोजना करावं लागेल जेणेकरून तुमचं मित्र पातेगळ जे आहे कधी गळणारच नाही, ठीक आहे. जरी यावर्षी गळलं मित्रांनो, पण पुढच्या वर्षी तुम्हाला जे आहे नक्की समजून येणार की मित्रांनो आपलं पातं गळलं नाही पाहिजे म्हणून आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये जे आपल्याला काय करावे लागेल. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही जे नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला जे मित्रांनो कमी शब्दात आणि मित्रांनो सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगणार आहे मित्रांनो की आपली पातेगळ जी आहे मित्रांनो ही कधीच होणार नाही, ठीक आहे. झाली तर मित्रांनो जे आहे निसर्गरित्या मित्रांनो कदाचित आपली जे पाच पाच पर्सेंट जे दहा पर्सेंट मॅक्झिमम याच्या पडेल जे आपली पातेगळ जी आहे हे होणार नाही. तर मित्रांनो हाच एक पॉईंट आहे की बघा आपल्या कपाशीला मित्रांनो खायला पाहिजे, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला जे आहे चांगल्या पद्धतीचं जे पाहिजे, ठीक आहे, जेव्हा युरिया पाहिजे तेव्हा मित्रांनो तुम्हाला जे युरिया देण्याची गरज आहे तेव्हा त्याला एन पी के पाहिजे, ठीक आहे. म्हणजे प पोटॅशी असो, ठीक आहे, फॉस्फरसही असो, ठीक आहे, युरिया नत्र जे आपण म्हटलंच हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला द्यायला जे आहे नक्कीच तुम्हाला तेव्हा द्यावं लागेल. त्यानंतर जे दुय्यम अन्नद्रव्य झालं, जसं आपण काजू बदाम म्हणतो, जसं आपण काजू बदाम जास्त कन्झ्युम करत नाही, वेळोवेळीच करतो. जसं डॉक्टर म्हणते तू एक आता जे आहे काय म्हणतात त्याला शेप खाऊ नये, ॲपल आणि ठीक आहे. तसं मित्रांनो ॲपल जे आपल्याला रोजच्या रोज आपल्याला दैनंदिन जीवनात हे काम पडत नाही, जेव्हा आपल्याला गरज पाहिजे तेव्हाच आपल्याला जे हे ॲपल खावं लागेल. तेव्हाच मित्रांनो यालासुद्धा तसंच आहे मित्रांनो, तुम्हाला जे याला सल्फर द्यावं लागेल, ठीक आहे, दुय्यम अन्नद्रव्य. त्यानंतर हे मॅग्नेशियमसुद्धा जे आहे तुम्हाला द्यावं लागेल, जेणेकरून तुमच्या पिक पिकावर जे मित्रांनो लाल्यासुद्धा येणार नाही आणि तुमच्या पिकाचं पातंसुद्धा जे हे गळणार नाही, कारण त्या झाडात जे आहे इतकी ताकद आहे की ते पातं कशाला सोडणार आहे, ठीक आहे. मी जे नॅचरली म्हणते आहे, नॅचरली बघा काही ना काही पाच ते दहा पर्सेंट जे नैसर्गिकरित्या म्हणतो आपण, ठीक आहे, वातावरणामुळे वातावरणामुळे जे आहे हे काही ना काही तर आपलं पातं गळणारच आहे, ठीक आहे. आपण त्याला जे आहे तितकं पाहिजे आपण कंट्रोल नाही करू शकत, ठीक आहे. कारण निव्वळ आपण एकाच गोष्टी मागं लागलो, निव्वळ आपण कपाशीच्या मागं लागू, निव्वळ निव्वळ शेतातच राहू, निव्वळ फवारेच मारत राहू, निव्वळ चक्रात मारत राहू की माझ्या कपाशीला काही झालं का, असं आहे का, तसं आहे का, ह्या गोष्टी प्रॅक्टिकल नाही आहे, ठीक आहे. मी मान्य करू शकतो, तुम्ही सुद्धा मान्य करायला पाहिजे, ह्या गोष्टी प्रॅक्टिकल नाही आहे, ठीक आहे. जितका वेळ द्यायला पाहिजे आपण तितकाच वेळ देऊ शकतो. त्यामुळे जे मित्रांनो आपल्या पिकाला जे तुम्ही सदृढ ठेवा, ठीक आहे, हिरवं ठेवा. मेन म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ग्रीनरी ठेवा, जितकी तुम्ही चांगली ग्रीनरी ठेवाल तुमच्या पिकाला, ठीक आहे. आता ग्रीनरी कशामुळे येते बघा, तुम्ही ज्या नत्र देऊ शकता, ठीक आहे. त्यानंतर मॅग्नेशियमसारखं झालं, ठीक आहे, अमोनियम सल्फेट झालं मित्रांनो, हे सुद्धा जे आहे युरियाचं आहे, फक्त अमोनियम फॉर्ममधला, ठीक आहे. त्यामुळे सुद्धा जे चांगली ग्रीनरी आपल्या पिकावर राहू शकते. त्यामुळे त्यानंतर तुम्ही सल्फरसुद्धा देऊ शकता, जेणेकरून चांगली ग्रीनरी जी आहे मेंटेन तुमच्या पिकावर राहणार आणि जितकी चांगली ग्रीनरी राहणार मित्रांनो तितकंच आपलं जे आहे पातं हे पक्कं राहणार, हे पातं आपलं झाड हे सोडणार नाही. ठीक आहे, समजून घ्या, झाड आपलं जर बिमार नसलं तर नक्कीच जे आहे ते त्याचं कार्यक्षमता जे आहे चालू ठेवणार आहे. आणि बघा त्याची कंटिन्यू जी प्रोसेस आहे, पहिले <clears throat> काय म्हणते पहिले पातं बनणार, त्यानंतर हे फूल बनणार, ठीक आहे, त्यानंतर जे आहे बोंड बनणार, नक्कीच जे आहे ती त्याची कार्यक्षमता जी आहे चालू, त्याची जे आहे क्रिया जी आहे नक्की चालू ठेवणार आहे. ठीक आहे, जर त्याला आपण खत दिलं नाही तर नक्कीच जे आहे हे पातंसुद्धा जर तुमचं पिवळं पडणार आणि गळून जाणार. मित्रांनो हा सगळ्यात आपला मेन पॉईंट होता. त्यानंतर रोगीट, तुमचं शरीरसुद्धा जे रोगीट असलं माणसाचं नक्कीच जे आहे तेव्हासुद्धा जे हे काम शरीर करणार नाही, बरोबर आहे. तर तिथेसुद्धा जे मित्रांनो तुमचं पाते जे आहे हे गळ होणार आहे, ते नक्कीच तुम्हाला कपाशी या पिकामध्ये तुम्हाला जे आहे आठ दिवसानंतर जे आहे कमीत कमी आठ दिवसानंतर तुम्हाला जे आहे चक्कर मारायचाच आहे की माझ्या कपाशीवर काही रोग आला का. ठीक आहे, फवारणीनंतर, ठीक आहे, फवारणीनंतर आठ दिवसांनंतर तुम्हाला कमीत कमी चक्कर मारायचाच आहे. बघा आता कुठे कुठे जे आहे नक्कीच रोग येणं चालू झाला आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसणार नाही, पण यामध्ये जे आहे मावासुद्धा, थ्रिप्स, त्यानंतर पांढरी माशीसुद्धा जे आहे, अजून बरेचसे जे आहे अळीसुद्धा जे आपल्याला बघायला मिळतात. नक्कीच जे आपण यावर उद्या फवारणी करणारच आहे. पण मित्रांनो बघा ह्या गोष्टी आपल्याला ऑब्झर्व करणं तितकं नक्कीच आहे, कारण तुम्हाला मी आता गोष्ट दाखवतो मित्रांनो. इथे बघा, <clears throat> हे बघा मित्रांनो, इथे जे आहे पाते गळण्याचं काय कारण आहे बघा. हे पहिलं कारण म्हणजे आता यामध्ये जे फूल होतं बघा, हे फूल जर यामध्ये अटकून राहिलं बघा, हे निसर्गरित्या बघा वातावरणामुळे जे हे होऊ शकते, जर पाऊस आला आणि हे फूल यामध्ये गळलंच नाही, ठीक आहे, तर नक्कीच जे यामध्ये बुरशी लागून, यामध्ये एक फंगस लागून बघा, ठीक आहे, यामध्ये बघा एक फंगस लागून मित्रांनो हे जे आहे पातं पिवळं पडतं, कारण याचं बोंडाची प्रक्रियाच चालू होत नाही समोर. याला फंगस लागून जे आहे, इथं फंगस लागली की अन्नच झाडामधून घेत नाही आणि आपलं पातं जे आहे गळ होऊन जाते. ठीक आहे, तर नक्की जे एक निसर्गरित्या झालं. त्यानंतर दुसरा विषय म्हणजे बघा इथे जे आता अळीनं जे आहे या पात्यावर अटॅक केला आहे, तर नक्कीच इथे सुद्धा जे आहे समोरची क्रिया होणार नाही, म्हणजे अन्न हे घेणार नाही आणि हे, हे सुद्धा जे पातं पिवळं पडून गळणारच आहे. ठीक आहे, अळीवाला अळीनं जर डंक मारला तर. त्यानंतर इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा जे अळीनं मस्त प्रकारचे इथे अंडे टाकले होते आणि याला सुद्धा जे डंक याला मारला त्यामुळे हे सुद्धा जे पिवळं पडून गळणारच आहे. ठीक आहे, हा अळीचा विषय झाला, कारण अळी बघा एकदम आपल्या कपाशी पिकावर दिसत नाही, एकच डुक्कट राहते, एकच डुक्कट जे आहे पाते डॅमेज करते बघा. ठीक आहे, कंटिन्यू असे खूप सारे जे असे पाते तुम्हाला डॅमेज करताना दिसणार नाही, एकच डुक्कट जे हे करणारच आहे. जेव्हा कुठे तुम्हाला असं दिसलं किंवा झाडावर सुद्धा तुम्हाला दिसेल की एखादं झाड पिवळं झालं आहे, नक्कीच जे तुम्ही लगेच त्यावर फवारणी ही अळीनाशक, ठीक आहे, अळीनाशकाची तुम्हाला ही करायला पाहिजे. ठीक, आणि अमृत पॅटर्नमध्ये मित्रांनो सुरुवातीपासून सांगते की मित्रांनो दुसऱ्या तिसऱ्या फवारणीपासून तुम्हाला जे आहे हे कीटकनाशक घेतलंच पाहिजे किंवा अळीनाशक हे घेतलंच पाहिजे, जेणेकरून जे प्रिव्हेंटिव्हमध्ये तुमचं हे पीक राहणार. ठीक आहे, त्यामुळे जे जास्त यावर अळी येणार नाही आणि नक्कीच जे आपल्या या अमृत पॅटर्नच्या प्लॉटवर मित्रांनो अळी आहे नाही, ठीक आहे. हा दुसरा प्लॉट आहे, पहिला मल्चिंगचा सुद्धा प्लॉट आहे, त्याच्यावर सुद्धा जे आहे जास्त प्रमाणात जे अळी आहे नाही आणि पातेगळ तर या प्लॉटमध्ये बिलकुलच नाही आहे. कारण मित्रांनो जी ग्रीनरी यामध्ये मेंटेन आहे जबरदस्तरित्या जे ग्रीनरी ग्रीनरी जी आपण ही मेंटेन केलेली आहे, मेंटेनसुद्धा का राहिली अजून सांगतो मी तुम्हाला, कारण याला याला जे आहे जास्त बोंडधारणा झाली नाही. बघा जास्त बोंड जे याला पकडली नाही, कारण हा प्लॉट जे पूर्ण पाण्या पाण्यामध्ये गेला होता, ठीक आहे. त्यामुळे जे आता याला याची प्रोसेस आता चालू होणार, आता याला जे आहे बोंड पकडण्याला चालू होणार आहे, ठीक आहे. तर नक्कीच जे आहे तुम्ही तुमच्या झाडामध्ये मित्रांनो अन्नद्रव्याची कमतरता बिलकुल भासू देऊ नका, हा सगळ्यात मेन पॉईंट आहे, ठीक आहे. त्यानंतर रोगराई जे मेंटेन करा, जितकी निरोगी तुमची कपाशी राहणार तितकाच जे आहे तुमचं पातेसुद्धा गळणार नाही आणि आणि तुमचं त्याचे बरेचसेसुद्धा जे फायदे आहे, तुमची वाढसुद्धा होत राहणार, ठीक आहे. तर मित्रांनो बघा याच्या व्यतिरिक्त मित्रांनो दुसरं काही आहे नाही. बघा खतंसुद्धा जे तुम्ही चांगल्या प्रकारे देत राहा, जे पाहिजे मॅग्नेशियम जेव्हा पाहिजे, सल्फर जेव्हा, जास्त कपाशीला खर्च करायची गरज नाही आहे. जेव्हा मॅग्नेशियम पाहिजे मित्रांनो बोंड भरण्याच्या वेळेस तिथे तुम्ही मॅग्नेशियम द्या, ठीक आहे. सल्फर द्या दुसऱ्या तिसऱ्या खतामध्ये नक्की ज्या लाल्या वगैरे किंवा सल्फरचे ज्या बरेचसे फायदे आपल्या पिकाला, ठीक आहे ना. ग्रीनरी मेंटेन ठेवा, ठीक आहे. साधारणतः तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, ग्रीनरी मेंटेन ठेवा. युरियामुळे युरिया जिथे युरिया पाहिजे तिथे युरिया तुम्ही देत चला, काही होणार नाही. शेतकऱ्यांचा खूप हा, हा एक भास आहे की बघा युरिया दिल्याने खूप जास्त कोकळा येते, नक्कीच कोकळा मित्रांनो येत नाही, ठीक आहे. युरिया पिकाला तितकाच गरजेचा आहे, ठीक आहे. नत्र जे आहे तितकंच गरजेचं आहे वाढ होण्यासाठी, ठीक आहे. ग्रीनरी मेंटेन राहण्यासाठी, ठीक आहे. <clears throat> साप गेल्यावर जे आपण लाठी मारू मित्रांनो, असं हे काम बिलकुल कपाशीमध्ये नाही आहे. तुम्हाला जे मित्रांनो कपाशीमध्ये प्रिव्हेंटिव्हमध्येच जे आहे काम करावे लागणार, ते पाते गळण्यासाठी असो किंवा अळीसाठी असो किंवा कशासाठी असो, तुम्हाला जे आहे प्रिव्हेंटिव्हमध्ये ज्या कपाशीमध्ये तुम्हाला जे काम करावे लागेल, ठीक आहे. आणि एकदम कमी खर्चात होते मित्रांनो, एकदम कमी, कारण जे हे पीक जे आहे मित्रांनो खूप जे म्हणजे नव्वद ऐंशी दिवसाचं पीक नाही आहे, हे जे मित्रांनो जास्त कालावधीचं पीक आहे, त्यामुळे जे तुम्हाला मित्रांनो यामध्ये जे आहे ग्रीनरी मेंटेन ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. मला सांगा तुम्ही जे आधीच याला खत दिलं नाही तर मित्रांनो कपाशी जी आहे तुमची पिवळी पडून जाणार, कारण या कपाशीला अन्न खूप जास्त पाहिजे, ठीक आहे. अन्न जी जेव्हा इतकं बघा आपलं जे आपण शर्ट पॅन्ट घालतो मित्रांनो, एवढं कापड घालतो, तो कापूस बनायला मित्रांनो किती अन्न लागते विचार करा. तो अन्नाची पुरवठा मित्रांनो नक्कीच जे आहे पहिलेपासूनच झाली पाहिजे, ठीक आहे. त्यामुळे जे आहे सुरुवातीपासूनच जे आहे आपला हा कापूस हिरवा राहिला पाहिजे. जर तुम्ही नंतर पिवळा पडून जर तुम्ही याला जर म्हणाल की आपण याला काय म्हणते अन्न देणार, ठीक आहे, अन्न पुरवठा आपण पिवळा झाल्यावर करणार, पाते गळल्यावर करणार, तर मित्रांनो काही तुमचा फायदा होणार नाही. कारण बघा पहिला फ्लॅशच जो आहे कपाशीचा खूप मेंटेन आहे. पहिला फ्लॅश म्हणजे बघा जे आता सुरुवातीची जी यावर पाते धारणा होत आहे, बोंड धारणा होत आहे, हेच मित्रांनो आपल्याला जे साठ टक्के कमीत कमी जे आहे उत्पन्न हे देऊन जाणार आहे, ठीक आहे. नंतरचं जे आहे ते चाळीस टक्के उत्पादन देणार आहे, जी दुसरा फ्लॅश म्हणतो आपण, ठीक आहे, किंवा फळझड म्हणतो, ठीक आहे. तर मित्रांनो नक्कीच जे आहे पहिल्या फ्लॅशसाठीच आपल्याला जे आहे चांगल्या प्रकारे काम करणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो माहिती कशी नक्की सांगा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया मित्रांनो, धन्यवाद.